कुठं आला? कुठं चालला होता?
पुणे.
कुठं चालला होता?
वाकड.
वाकड इकडे कुठं?
वाकड, वाकड हिंजवडी.
इकडे कुठं आलता पण?
संगमनेर.
संगमनेर?
हा.
मग इकडे कशाला आला आतमध्ये?
बॉडी.
पण इकडे कशाला आला संगमनेर? तिकडे त्या पुणे नाशिक हायवेने जायचं होतं.
बॉडी सोडली, इकडनं आलो. माहीत नाही आपल्या एवढे गेलं.
कुठं चालला होता इकडे?
इकडं पुण्याचा हायवे.
इकडे पुण्याचा हायवे.
फ्लॅश कंट्रोल करायला
हा
इकडनं वरतून आलाय तो,
लागलाय.
हा,
वरतून आलाय इकडनं.
हा, इकडनं आलो मी.
इकडं आलाय का? गणेश खिंडीकडे.
हे माहीत नाही आपल्या एवढं एरिया नाही का?
गणेश पिंडीतून आलाय.
हा.
नाही का, ते बोलले म्हणे ठीक आहे, गाडी राहू दे इथं म्हणे, काही विषय नाही म्हणे.
हम्म.
चौकी गडबडीत फास्ट मध्ये सायरन टाकला नाही का.
हे झालं कसं काय? हम्म.
2 मिनिट. हॅलो, अरे ती गाडी ठोकली. हा, फोटो नाही टाकू शकत तुला मी. गाडी ठोकली, ती गाडी लावली साईडला.
काय नाही बाबा मध्ये.
अरे गडबडीत आहे, सायरन टाकून चाललो. हा, त्याच्या आयला.
अरे जाऊ दे मोर दे, राहू दे.
नाही रे, ते चाललो तिकडनं निघून डायरेक्ट.
गाडी काढून जाऊ.
मामा नाही आली इथं अजून.
तो ऐकतच नाही तो जागेवर. तो म्हणतो इथं
मी आता संगमनेर आहे
नाही, जुन्नर मध्ये.
जुन्नर मध्ये बघ. हा, पोरं आले का आपले? बरं ठीक आहे, मग चौकात थांबलो बघ. मामा लोकेशन पाठव.
हा.
मामा लोकेशन पाठव, मी थांबलो इथं.
संगमनेरवरून तसंच याच्यात गणेश पिंडीत आला.
बरं बरं बरं, चालतंय, मी थांबलो लोकेशनला इथं.
हा मग 100%.
बरं बरं बरं, चालू, मी थांबलो लोकेशन येईल.
पाणी बिणी प्यायचंय का?
लागलं पोराला.
गाडीवर.
ऍम्ब्युलन्स
पण तू
अहो, सायरन टाकून चाललो फास्ट मध्ये पळाला.
ते साहेबांची ठीक आहे, ते सगळं कळलं, पण इकडे कुठं आला तू गणेश खिंडीला?
अहो, माहित नाही आपल्या एवढं एरिया इकडचा. आपलं गाव आता मावशी राहते जुन्नर मध्ये, पण एवढं माहित नाही.
एवढं जोरात होता का? कुठं?
माझ्या मावशी म्हणजे माझं मावशीचं नाव आहे नाही का, भोसले.
हा, पण काही आडनाव असेल ना काही? भोसले.
बोललो का
त्यांना फोन लावून बोला ना. हा बरं, फोन लाव, फोन तर लाव.
त्यांना? कशा नाही, त्यांच्याकडे चाललो होतं, कशा त्यांना इन्व्हाइट करायचं ते नको आहे का?
अरे पण तू फोन लाव ना बाबा, असं झालंय ते सांग ना माझ्या भाऊ, असं झालंय का
नाही, कशाला नको, आपण आपण वैयक्तिक बघू आहे का? कशाला एखाद्याला नाही येत ना मालक येईल सगळी इथे.
आता गाडी कुठं लावायची तुझी? मालक आता पुण्यावरून इकडे येत, परत ती गाडी
मालक कुठला आहे?
हा, येईल ना तो.
अजून दुसरा ठोकायचा तुला माणूस.
मी थांबतो ना तो.
साईडला ठेव, सरकव गाडी ती.
आपण नाही का त्या बाबतीत दादा, आपण नाही, आपण व्यवस्थित पद्धतशीर, व्यवस्थित, परफेक्टली, काय अडचण नाही.
अरे हा, पण गाडी साईडला सरकवायची का?
आपल्याकडे सगळं लायसन सगळं व्यवस्थित आहे.
हा, लोक.
फक्त काहीतरी थोडंफार झालं असं ते सोय आपण ते सगळं सॉल्व करू. गाडी आपली लॉस झाली पहिली गोष्ट. पिकअपला काय नाही झालं, ही गाडी लॉस झाली.
अजून एखादं येऊन
काय नाही झाला, घासली ही फुटली की बघ, काच नाही राहिली, काय नाही राहिली, काय नाही राहिली.
पिकअप घातलाय का?
आता काय सांगू आता?
पिकअप आता गेला.
पिकअप वाला आहे ना, मी सायरन टाकून घाटात निघलो होतो. बांग बांग म्हणजे मला त्यांचा कॉल आला, म्हणे तुम्ही जावा म्हणे नाही का, मालकाच फोन आला, म्हणे तुम्ही PMT hospital कुठे?
एमडी.
हा, PMT.
अरे PMT पुण्याला आहे.
नाही नाही नाही, सुसून नाही, PMT संगमनेर.
इथून 100 किलोमीटर आहे.
संगमनेरच.
हा, तिथे बोलले तुम्ही जावा म्हणून, मी सायरन टाकला डायरेक्ट निघलो.
तू ऍम्ब्युलन्स मध्ये पिऊनच असतो का सर?
नाही नाही, तसलं काय नाही. माझी गाठ फाटती म्हणून मी 90 टाकली. ती मडे वगैरे वाचो
आता काय नाही.
कुठं बसला होता?
ती बॉडी होती म्हणून मी टाकली.
कुठं बसला
माझी हिंमत, मी 4-5 दिवस झाले कामावर.
बॉडीवाल्याने दिले पैसे.
हॅलो.
कुठं प्यायला होता?
हा हा, सोन्या.
हा, बोल ना. सांगितलं मग.
नाही सोन्या लागला नाही, काय नाही. संगमनेरमध्ये थांबलोय.
संगमनेर.
कुठे? जुन्नर, जुन्नर, जुन्नर मध्ये बघ.
याच्या मोबाईलवर
सगळ्या माणसं थांबले.
लोकेशन टाकतो,
कडे फोन.
लोकेशन टाकतो, लोकेशन.
अहो, junnar पासून 1-2 किलोमीटर आहे गणेश रोडला.
काय रे मित्र, कुठं प्यायला बसला होता?
नाही, ड्रायव्हर ओके.
प्यायला कुठं प्यायला होता? बारामध्ये प्यायला का रस्त्याने?
नाही नाही नाही, पेशंट नव्हतं.
पेशंट सोडलं म्हणा.
पेशंट नव्हतं, पण त्यांनी 10 पेशंट तयार केले असते.
गाडी आली पुढे.
हा, नाही नाही, पण ऐका ना शेठ, पेशंट संगमनेरला, गाडी आली जुन्नरला, पेशंट.
टोपी झाला आपला.
ते नको सांगू लोकेशन.
हे नका सांगू.
लोकेशन
ऍक्सिडेंट झालं तेवढं सांगा तुम्ही.
बरं बरं, या, तुम्हाला लोकेशन टाकतो.
या मला काम.
त्याच्या मोबाईलवर लोकेशन द्या टाकून, मग गाडी
पोटर पाय पडत ऍक्सिडेंट झालं एवढं सांगा.
येऊन सांगा.
पोटर पाय पडत ऍक्सिडेंट.
टॉर्चर नाही, आम्ही टॉर्चर नाही त्याला. दादाला म्हणतो गाडी बाजूला घेऊ, रोड मध्ये घेऊन तर नाही मालक येत, पण गाडी
गाडी रोडवर उचलून.
हा, साईडला.
आपण तेच सांगतो, एखाद्या घातकी रोड आहे ऐकू.
गाडी साईडला.
नाही नाही, गाडी गाडी बाजूला घ्यायला लागणार इथं. गाडी गाडी
उचला गाडी.
हा, गाडी बाजूला सरवले, काय होत नाही.
हे उचला गाडी.
हा, वडल वडल एवढी.
वड अजून.
पिकअप. हा, गेला निघून.
चल तुला घरी सोडतो.
इकडे.
चालू बांध रे.
मांड बदल आता, मांड बदल आता.
बास रे, बास झालं बा. कोण आहे? बास झालं रे.
नाही लय जरा.